सातत्यानं कारखान्यासाठी सरकारला पैसे मागणाऱ्या कल्याणरावांना विधान परिषद मिळेल का? कल्याणराव काळे यांना कारखाना चालवण्यासाठी सातत्यानं सरकारची मदत घ्यावी लागत आली आहे. सरकार कोणाचंही असो, कोणत्याही पक्षाचं असो, पक्षांतर करावं लागत असो, मदतीसाठी सरकारकडे पायऱ्या झिजवावा लागत आले असल्याचा आजपर्यंतचा अनुभव आहे. वेळोवेळी सरकारची हमी व कल्याणराव काळे यांचा कारखाना चालवला जातोय. सरकारने मदत करून देखील कारखान्याची परिस्थिती ही सुस्थितीत येत नाही. आर्थिकदृष्ट्या सक्षम हा कारखाना होत नाही. पायऱ्या झिजवून, विनंत्या करून कर्ज मंजूर करून घ्यायचं आणि कारखाना सुरू करायचा हा कल्याणराव काळे यांचा आजपर्यंतचा पॅटर्न आहे. परंतु काळे समर्थकांना कल्याणराव काळे यांच्या नावापुढं आमदार लिहिलेलं बघायचं आहे. त्यामुळेच राज्यपाल कोट्यातून आमदारकीसाठी कल्याणराव काळे समर्थक हे पंढरपूर, सांगोला, माढा आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातील आमदारांच्या पायऱ्या झिजवत असल्याचं दिसून आलं आहे. विधानसभेला काळे गटाची ताकद, मदत ही हवी असेल तर कल्याणराव काळे यांच्या नावाची शिफारस ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना करा अशी विनंती काळे गटाकडून करण्यात येत आहे. परंतु ज्यांच्याकडे कल्याणराव काळे यांच्या नावाची शिफारस करण्यात येते त्यांच्याच विरोधात कल्याणराव काळे यांनी यापूर्वी कधीतरी विरोधात काम केलं आहे. त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा कल्याणराव काळे यांच्याकडून झाला आहे. शिवाय आजपर्यंत प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकी अगोदर पक्षांतर करणाऱ्या कल्याणराव काळे यांना येणाऱ्या विधानसभेला आपण कोणत्या पक्षासोबत असू हे सांगणं अवघड असतंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथल्या आमदारांनी कल्याणराव काळे यांच्या नावाची शिफारस जरी अजितदादा पवार यांच्याकडे केली तरी कल्याणराव काळे यांना विधान परिषदेवर संधी हे अजित पवार देणार का, हाच मोठा प्रश्न आहे. अजित पवार यांच्या स्वभावानुसार कारखान्याला मदत पाहिजे की आमदारकी पाहिजे असा थेट सवाल अजित पवार हे कल्याणराव काळे यांना विचारतील. त्यावेळी हा आमदारकीचा विषय संपून जाईल असं राजकीय जाणकारांना वाटतंय. विधान परिषदेची आमदारकी हवी हवी असणारा नेता हा 2 ते 4 विधानसभा मतदारसंघात प्रभाव टाकणारा लागतो, पक्षासाठी महत्त्वाचा असावा लागतो. त्यामुळे कल्याणराव काळे यांची कुठे डाळ शिजेल असं तरी आता वाटत नाही. पंढरपुरात कल्याणराव काळे यांच्या विधान परिषदेबाबतची चर्चा ही बरीच रंगली आहे.
त्यापेक्षाही जास्त चर्चा त्यांनी कोणाकोणाला विरोध केलाय याचीच होताना दिसत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.